हॅलो फ्रेंड्स, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आता मी चाललेली आहे कोथिंबीर भिजवाय रानात. म्हणजे कोथिंबीरीला आता दुसरं पाणी आहे आंबवणी, तर ते द्यायचंय, त्याच्यामुळे आता चाललेले आहे रानात. आणि खूप वारं सुटलंय, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय की नाही मला नाही सांगता यायचं. बघू शकताय तुम्ही किती नारळ झाड हलतंय, एवढं वारं सुटलेलं आहे. आवाज येतोय का नाही काय माहिती, जर नाही आवाज आला तर मी नंतर व्हॉइस देईलच. तर चला आता जाऊया कोथिंबीर भिजवायला. हे बघा घेतलंय खोरं. आता ह्याला म्हणतात आमच्या भाषेत खोरं, काही काहींच्या इथं ह्याला वेगळं काहीतरी बोलतात, खोऱ्याला काय नाव आहे काय माहित नाही. आणि जी झाडं आणली होती आम्ही त्या झाडांपैकी एक झाड आहे लिंबुनीचं, ते लावायचं राहिलंय लावायचं राहिलंय. आणि इथं टाकलेली आहे कोथिंबीर, ही सगळी कोथिंबीर आहे. हा वेल आहे दोडक्याचा, दोडक्याचा वेल आहे हा. त्याला फुलं लागले तर इथं भरपूर फुलं लागले तर इथं दोडक्याच्या झाडाला. तर आता दुस आंबवणी द्यायचंय इथं आमच्या कोथिंबीरीला. आणि गेल्या ब्लॉग मध्ये मी स्वतः कॅमेरा धरायला पण असते आणि व्हिडिओ काढायला पण मीच असते ना, त्याच्यामुळे मला बार देताना तुम्हाला दाखवता नाही आलं दार. खूप जणांच्या कमेंट होत्या की ताई दार देताना आम्हाला बघायचं होतं, पण आता पण ह्या ब्लॉग मध्ये पण नाही काढता येणार दार देताना, कारण दुसरं कोणी शूट करायला असतं व्हिडिओ, तर दार देताना व्हिडिओ कोणी पण घेतला असता माझा. पण तिथं दुसरं कोणी नाहीये, मुलं आहेत तिथं का तिकडं रानात दिसतात, इथं तिथं खेळतात इथं मुलं आत्यांपाशी. इथं झाडं जी लावलेत हे बघा किती छोटी कलम आणली होती रानातून लिंबुनीची याची, पण ती नर्सरीत ती कलम का काय ती करतात ना, त्याच्यामुळे ते फळं असतात. बघा किती फळं आहेत हो का, पूर्ण लिंबुनी लिंबुनीला खूप फळं आलेत इथं. परत संत्र्याची मोसंबीची झाड आहेत काय इथं, नारळ, संत्र्याची मोसंबीची जी झाडे आहेत इथं, तुम्हाला सगळे झाडं दाखवते मी. त्या झाडांना पण लय फळं लागले संत्र्याच्या आणि मोसंबीच्या झाडाला. आणि पेरू तर बघा केवढूसा, एवढंच झाड आहे फक्त, एवढंच पेरूचं झाड, तरी सुद्धा त्याला हो का फुलं. परत आणखी बघा इथं एवढंच झाड आहे तरी सुद्धा फुलं लागले इथं, मस्त असं झाड आलंय. आणि संत्रीचं एक दाखवते, म्हणजे संत्रीचं का मोसंबीचं आहे ते मला ओळखू येत नाहीये, पण दाखवते कशाचं काय माहिती. आ पडली असते. इथं बघा इथून एवढ्यापर्यंत रे काठी बांधले ते नीट उभा राहायसाठी, कारण ते वारं जर आलं तर ते झाड पडू नये म्हणून ही काठी बांधलेली त्याच्यामध्ये. बघा केवढं झाड आहे इथून एवढं. आणि सगळ्याला ड्रीप केलेली अशी बघा, ड्रीप गेली, अशीच लाईन गेली तिकडं ड्रीपची झाडांना. हे एक फळ, हे दोन, हे तीन आणि इथं एक आहे चार. एवढंच झाड आहे आणि चार फळ आले, तर एवढंस झाड असून सुद्धा. तुम्हाला जांभळीचं एक झाड दाखवते, पण ते जांभळीचं झाड काही नीट आलं नाही, काय झालं असेल काय माहिती, का तसंच येतं या. हे जांभळ आहे, त्याला भिजवायचं जायचं राहूनच ह्या व्हिडिओच्या नादात. तुम्हाला झाडं दाखवा म्हटलं आधी, म्हणून व्हिडिओ घेतलाय काढाय. खाली एक आहे झाड संत्रीचं का कशाचं काय माहित नाही, हो का, त्याला पण फळं लागलेत. तिथे एक आहे चिक्कूची दोन आहेत, चिक्कूच्याला नाही अजून काय, आणि आंब्याची तीन आहेत. बघू शकता हे हे लोखंड जे आहे ते लोखंड कशासाठी बांधले, कारण वार आले की ते आंब्याचं झाड फार पालतच पडत होतं, त्याच्यामुळे मग हे बांधले लोखंड त्याच्या त्याच्यासाठी आधार म्हणून त्या आंब्याच्या झाडाला. आणि बघा आंब्याची झाडं एवढी आणलेत कलम. आंब्याची झाडं जरा उंच उंच आहेत आणि तीन झाड आहेत त्या साईडला दोन आहेत बघा, एक तिकडे एक इकडं. अंजीरची तर चार झाडं आणलेत इथं, छोटीच आहेत अंजीरची झाडं, पण त्याला पण फळं लागलेत आहेत, ते पण दाखवती. आणि मग मोटर चालू करायला जायचंय. आधी खोरं नेऊन ठेवते दाऱ्यावर आणि मग अंजीरचं झाड दाखवते आणि मग मोटर चालू करायला जाते. इथं बघा अंजीरचं झाडाला किती अंजीर लागले ते, आणि झाड तर केवढं आहे बघा, इथून एवढंच झाड आहे, एवढं आणि एवढं, तरी सुद्धा एवढे अंजीर लागले ते हो का. आणि हे लावल्याच्या नंतर ना हे इथे एक अंजीर लागले, इथे एक लावले, इथे एक लागायला लागले, ते लावल्याच्या नंतर ना तेवढे अंजीर आलेत त्याला. बाकीचे सगळे झाड आणले ते तर दोन दोनच आणलेत, पण अंजीरची झाडं जे आहेत ते चार आणले ते अंजीरची झाडं. कोथिंबीरीला मारलेले तणनाशकाचा. आता पाणी जाणार आहे डायरेक्ट ह्या वरच्या वावरात. इथं पण कोथिंबीर आहे, इकडं पण टाकली थोडीशी. आता ह्या नळीने पाणी जाणार आहे इकडं, त्याच्यामुळं पहिल्यांदा इथे भिजवायचे. इथं बाऱ्यावर खोरं ठेवते दाऱ्यावर.
वारं एवढं सुटले, लय वारं सुटले. ऊस दाखवते तुम्हाला, ऊस कसा आलाय तो पण दाखवते. ऊस छान आलाय. आधी लय वाळल्यागत झालता, आता पाऊस पडायला लागल्यापासून कसा हिरवागार पडलाय. इकडनं उशीकडनं असंच तिकडनं. चला आता मोटर चालू करायला चालले, मोटर चालू करून येते आधी. आणि हे झाड जे राहिलं होतं तिकडं ड्रीप केली ना, त्या लय मोठा बांध आहे त्याच्यामुळे त्याला झाडं लावल्यात, पण त्या ड्रीपच्या तिथे म्हणजे ते झाडाला जागा नव्हती म्हणून ते झाड इथं लावलेलं आहे. आणि ती बाटलीने पाणी घातलं होतं दोनदा. एवढं चिक्कूचं झाड आहे हे. तर चला आता आपण मोटर चालू करूया. जाता जाता नाही तर व्हिडिओ काढायच्या नादात पडायची कुठेतरी. आधी चालू करते मोटर, मग व्हिडिओ शूट करते. मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं प्रश्न की म्हणजे मी कोणत्या मुद्द्यावर व्हिडिओ बनवू, माझं तसं ते डोक्यात येत नाही. तर मला एका दादांनी एवढे भारी ऑप्शन दिले होते, शेतीवर बनवा, मुलांची शाळा दाखवा, तुमची शेती दाखवा, खूप छान छान ऑप्शन दिले होते. आणि त्याच्यातलंच एक ऑप्शन म्हणून मी शेतात म्हणजे भिजवायला आले तर ब्लॉग काढावं म्हटलं. तुम्हाला आमच्या विहिरीचं पाणी दाखवते. फुल विहीर भरलेली आहे आता सध्या. इथे शेळी बांधली आमच्या आत्यांनी. इथं बघा फुल विहीर भरली आहे. आणि वाऱ्यामुळे एकदा ते लिंब पडलाय तर तसंच लिंब काढताच नाही आला, ते तसंच ठेवलेलं आहे. तर चला आता हे करते, मोटर चालू करते. इकडे पोरं बघा, सासू माझ्या आमचे सासू सासरे आहेत ना, त्यांच्यापाशी पोरं खेळतात. इथं आहे आमची मोटर चालू करायचं. आता झालेलं आहे मोटर चालू. आणि आमच्या मोटरचं म्हणजे ते टाटर आहे तो झाडाखाली देवाच्या दत्ताचं झाड आहे रानात बघा, बघितलं. तर चला आता जाऊया दाऱ्यावर भिजवायला. आता आले मोटर चालू करून, तर एक वापा मी यायच्या आधी तर पूर्ण ही पण भिजत पण आले बघा, पाणी फार कडेला गेले. तर चला आधी बारा देते आणि मग तुम्हाला, आणि मग पुढचं जे नळे साकीट जोडलं होतं थोडंसं ते काढलंय, आता ह्या वाफ्यात पाणी जाते.
तरी लगेच आली पटकन, तरी सुद्धा वाफा भरून फुटला पार तिकडचा कडेला गेलेला. तुम्हाला दाखवायचं होतं दारं देताना, खूप जणांच्या कमेंट होत्या दारं देताना ताई मला कशी दारं देते ते बघायचं होतं, पण आता काय सध्या व्हिडिओ तो घेता यायचा नाही. जर आला तर घेईल बहुतेक, भरत आलाय, बघू आलं तर तुम्हाला दाखवायला. बघा बार दिलेले आता तिथं. आता इथलं झालंय भिजून वरचं, आता खाली पाणी घेतलंय बघा इथं. इथं पाणी खोललं आधी आणि इकडं पाणी घेतलंय. तर चला आता ह्याच्यावर पाणी देते. आता ब्लॉग इथंच एंड करते. ब्लॉग खूप मोठा झालेला आहे आणि माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा. म्हणजे आता जसा सपोर्ट केला, एक ब्लॉग टाकला याच्या आधी, तसा तुम्ही जर सपोर्ट केला तर मला रोज ब्लॉग टाकायला म्हणजे जरा उत्सुकता येईल. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. सगळ्यांना बाय बाय. जर चॅनलवर माझ्या नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.